नमस्कार, मी स्वरा आणि आपण पाहत आहात News Nation Maharashtra लाईव्ह. आज नालासोपारा पूर्वेकडील आचोळे रोड येथील द्वारका हॉटेलमध्ये शॉर्ट सर्किट झाला असून तिथे भीषण आग लागलेली आहे आणि या अपघातात 2 जण जखमी झाल्याचे प्राथमिक माहिती आहे. घटनास्थळी अग्निशामक दलाचे जवान, पोलीस आणि वसई विरार महानगरपालिकेचे सहाय्यक पोहोचताच आगीवर नियंत्रण मिळवण्याचे कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. आग लागण्याचे कारण अद्याप अस्पष्ट असून स्थानिक आचोळे पोलीस याची चौकशी करत आहेत.